नमस्कार मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरात काल जान्हवी किल्लेकरने मोठा कहरच केला. जान्हवीने पॅडी कांबळेचा जॉकर म्हणून उल्लेख केला. त्यानंतर तिने पॅडीला त्याच्या कामावरून आणि अभिनयावरून देखील हिणवलं. आयुष्यभर ओव्हर ॲक्टिंग करून करून दमले, आता तीच ओव्हर ॲक्टिंग घरात दाखवत आहेत असं जान्हवी पॅडीला म्हणाली. जान्हवीच्या या वक्तव्यानंतर तिला नेटकऱ्यांनी चांगलंच ट्रोल केलं. अनेक सेलिब्रिटींनीही जान्हवी विरोधात सोशल मीडियावर पोस्ट करत पॅडीला पाठिंबा दिला होता. मात्र आता या संपूर्ण प्रकरणानंतर जान्हवीचा पती किरण किल्लेकर यांनी त्यांची बाजू मांडली आहे. एक पोस्ट शेअर करत त्यांनी जान्हवीला सपोर्ट केला आहे. या पोस्टमध्ये त्यांनी लिहिलं आहे, जान्हवीने जे शब्द वापरले ते चुकीचे होते. एखाद्याच्या करिअरबद्दल बोलणे योग्य नाही, पण जेव्हा हे घडलं तेव्हाचे क्षण तसे असल्यामुळे ती रागाच्या प्रवाहात बोलून गेली. याचा अर्थ असा नाही ती बरोबर आहे, ती नक्कीच चुकली आहे. बिग बॉसचे घर साधं घर नाही, तिथे आलेले लोक पॉझिटिव्ह असतील असं पण नाही आणि प्रत्येकजण निगेटिव्ह आहे असंही नाही. तिथे गेल्यानंतर लोक बदलतात, त्यांच्या वागण्याची पद्धत बदलते, याचा त्यांच्या पर्सनल आयुष्याशी काहीही घेणं देणं नाही. लोकांनी उगाच अर्थाचा अनर्थ करू नये. जान्हवी रागात बोलते म्हणून ती चुकीची, बाकीचे सदस्य बोलतात ते सगळं बरोबर. जेव्हा धनंजय बोलतो वर्षाताईंबद्दल, मी या बाईचा एक दिवस पाणउतार करेन, अंकिता बोलते हिच्यामध्येच खूप खोडी आहे, अशी सासू मला नको, तेव्हा पंढरीनाथ बोलतात कॅमेरा आपल्याकडे आहे नका बोलू. तेव्हा कुठे गेलेले आदर्श, तेव्हा वर्षाताई सिनियर नव्हत्या म्हणजे. जर जान्हवी बोलली तेव्हा आदर्श चुकीचे शब्द लोकांना दिसले, पण तिने नंतर वर्षाताईंची माफी मागून त्यांची ती सेवा करते. ते फक्त फुटेजसाठी असतं असं लोकांचं मत आहे. जरा नीट बघा, चोवीस तासांच्या प्रवासात काय काय घडतं आपल्याला याची माहिती नसते. ती एक तासात आपल्यापर्यंत पुरवली जाते. त्यातून कोण वाईट आणि कोण चांगलं हे लोकांनी ठरवू नका. बिग बॉसचा खेळ चालू असताना कोण काय करतं, कसं उत्तर देतं आणि का देतं याचा पण विचार करा. बस बोलायला खूप आहे, पण जास्त बोलणं मला योग्य वाटत नाही, कारण लोकं माझ्या या विषयाला आता आगीसारखं पसरवतील आणि काहीतरी चुका काढतील. त्या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो, जे आम्हाला समजतील त्यांना मी धन्यवाद देतो. मी जान्हवीसाठी एवढंच म्हणेन, तू थोडासा रागावर कंट्रोल कर आणि हळूहळू पुढे जा, आम्ही आहोत तुझ्या सपोर्टसाठी. अशी पोस्ट जान्हवीचे पती किरण किल्लेकर यांनी शेअर केली आहे. तर तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.